भाजप, ठाकरे गट, शिंदे गट, राष्ट्रवादी आमदारांना हॉटेलमध्ये ठेवणार. विधान परिषद निवडणुकीमध्ये फूट टाळण्यासाठी वरिष्ठ नेत्यांचं हॉटेल पॉलिटिक्स. पावसाळी अधिवेशनात सभापती निवडणूक होण्याची शक्यता कमी. महायुतीत सभापती निवडणूक घेण्यावरनं मतमतांतर, सूत्रांची एनडीटीव्ही मराठीला माहिती. विधानसभेत आज पुरवणी मागण्यांवरनं विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीत. राज्यातील कायदा सुव्यवस्था आणि शेतकऱ्यांच्या प्रश्नावरही चर्चा होणार. आरक्षणाच्या बैठकीवर विरोधकांचा बहिष्कार. विरोधकांना महाराष्ट्र पेटवायचा आहे, मुख्यमंत्र्यांचा आरोप. तर फडणवीस म्हणतात विरोधकांनी राजकीय जात दाखवली. सरकारकडनं पंच्याण्णव हजार कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. आज विरोधक आक्रमक होण्याची शक्यता. लाडकी बहीण योजनेसाठी पंचवीस हजार कोटी. राज्य मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त ठरला. अधिवेशन संपताच मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता. भरत गोगावले, संजय शिरसाट, पंकजा मुंडेंचं नाव चर्चेत, तर नितेश राणेंनाही संधी मिळण्याची शक्यता. मराठवाड्यातील हिंगोली, परभणी, नांदेड तर संभाजीनगरमध्ये भूकंपाचे धक्के. चार पूर्णांक शून्य पाच रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपानं नागरिक भयभीत. नाशिकच्या मनमाड नांदगाव रोडवरती भरधाव ट्रकनं चाळीस मेंढ्या चिरडल्या. पळून जाणारा ट्रक चालक मनमाडमधनं पोलिसांच्या ताब्यात. पुण्यामध्ये झिका रुग्णांच्या संख्येत आणखी वाढ. आता आकडा पंधरावर. चोवीस तासात आणखी तीन रुग्णांची भर. कोकण रेल्वेला पावसाचा फटका. पेडणेमधील बोगद्या ट्रॅकमधनं भूगर्भातनं येऊ लागलं पाणी. अनेक गाड्या संथ गतीनं तर काही गाड्या केल्या रद्द. वरळीतल्या नाखवा अपघात प्रकरणी आरोपी मिहीर शहाला विरारमधनं अटक. आई आणि दोन बहिणींची जबाब नोंदवून केली सुटका.